नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपला शेतकरी राजा ज्या आसमानी संकटांना तोंड देऊन वेदना सहन करतो, त्या वेदना मी या कवितेत मांडलेल्या आहेत. माझी ही कविता शेतकरी राजाला समर्पित. हसला रडला विजांसह तू बरसला, माझ्या शेतकरी राजाचा पाय आता खसला. उन्हाळ्याचं ऊन सोडून पावसाळा तू केला, शेतकरी राजा तुझ्या डोळ्यात नाही आला. लगबगीनं उगवलं त्यानी शेतामधी सोनं, आता नको छळू त्याला असू दे रे ध्यान. पीक डोलती शेतात, पीक डोलती शेतात आणि हळूच तो हसला. थेंब पडती हाता आता पुन्हा तो रुसला. हसला रडला विजांसह तू बरसला, माझ्या शेतकरी राजाचा पाय आता खसला. कष्टाचं सोनं आता मातीमधी मेलं, पाय चिखलातनी म्हणतो सारं काही गेलं. दिवाळीचा सण आता पावसानी न्हाला, कळत नाही तुला पावसाळा कधीच गेला. ज्वारीचा कोंब येऊन हळूच त्याला म्हटला, माझा शेतकरी राजा आता कुठे चुकला. हसला रडला विजांसह तू बरसला, माझ्या शेतकरी राजाचा पाय आता खसला. अंगावरती घाम होता डोळ्यामधी पाणी, काळजावर दगड ठेवून म्हणते रडू नका धनी. सुख आपलं त्याच्या काळजामधी टोचलं, भरू आपण आता पुन्हा सोन्याने मापलं. माथ्याशी हात जोडूनी उभा तो असा झाला, माथ्याशी हात जोडूनी उभा तो असा झाला, नको रे बरसू आता माझा घास तू नेला. हसला रडला विजांसह तू बरसला, माझ्या शेतकरी राजाचा पाय आता खसला. माझ्या शेतकरी राजाचा पाय आता खसला.